नमस्कार, अ, मी नवनाथ जगताप, पुस्तक विश्व गॅलरीमध्ये जस्ट आपण आता एक व्हिडिओ शूट करतोय. अ, मागच्या आठवड्यामध्ये हे एक अ, माधवी महाजनी म्हणजे रवींद्र महाजनी अभिनेते, अ, त्यांच्या मिसेस अ, माधवी यांचं हे अ, आत्मचरित्र आलेलं आहे आणि अ, मी ते आत्मचरित्र पूर्णपणे वाचलं आणि अ, मला हे फार छान वाटलं. मला असं वाटलं की त्याचा एक आपण व्हिडिओ बनवावा. अ, खरं तर चौथा अंक हे नाव फार इंटरेस्टिंग आहे. अ, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आप अ, म्हणजे आपल्या आधीच्या ज्या पिढ्या आहेत, म्हणजे अ, समजा तीस चाळीस वर्षापूर्वीच्या, तर अ, रवींद्र महाजनी अ, हे अतिशय मोठे नामवंत अ, कलाकार आणि अ, या कलाकारासोबत माधवी यांनी जे आयुष्य स्पेंड केलं, तर खरं पाहता की बऱ्याचशा गोष्टी अ, अ, पडद्यामागच्या लोकांना इंटरेस्ट होता की या पुस्तकात काय आहे आणि मलाही खरं तर पर्सनली इंटरेस्ट होता, कारण त्यांचा शेवटचा जो काळ होता त्यावेळेस त्यांच्या कुटुंबावर टीका करण्यात आली किंवा त्यानिमित्ताने ते कुटुंब परत एकदा चर्चेत आलं होतं. परंतु ह्या अ, आत्मचरित्राच्या वाचल्यानंतर एक स्त्री कशी खंबीर असू शकते आणि तिच्यावर वेळ आल्यानंतर ती कुटुंबाची कशी जबाबदारी घेते, म्हणजे अगदी त्यांनी अ, अगदी मनापासून सांगितलं की मी खूप भोगले, पण रवींद्र अ, यांच्यावर बी माझं मनापासून प्रेम होतं आणि त्यांचंही त्यांच्यावर प्रेम होतं. फक्त त्यांना आयुष्यातले काही डिसिजन चुकत गेले, जसं त्यांना जुगाराचा छंद होता, जुगार ते खूप खेळत होते, त्यात भरपूर काही चुकाचे डिसिजन झाले, करिअरमध्ये सुद्धा काही डिसिजन चुकले. नंतर ते दिसायला छान असल्यामुळे ते अभिनेते झाले, आ- अनेक पिक्चर आले आणि काळानुरूप स्वतःमध्ये त्यांना परतच्या नवीन भूमिकासाठी ते तयार नव्हते. त्यामुळे मग नंतर त्यांना अ, परत ते कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आले. मग तिथं त्यांना अक्षरशः फसवलं गेलं. नंतर त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात खरं तर खूप सुंदर लिहिले, तुम्ही हे वाचू शकता. पण एक व्यक्ती कशा पद्धतीने अ, त्यांनी त्याचं आयुष्य अ, स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला, काही ठिकाणी त्यांना यश आलं, काही ठिकाणी त्यांना यश आलं नाही. पण माधवीसारख्या अ, एका अ, लेडीने त्यांचं आयुष्य सावरण्याचा प्रयत्न केला, त्यांना वेळोवेळी रुळावर आणण्याचा प्रयत्न केला. स्वतः त्यांच्या अ, अ, त्यांचे सासू सासरेसुद्धा म्हणत होते की अ, ह्या मुलासोबत संसार करू नको, किंवा ते स्वतःही म्हणत होते की माझ्यासोबत लग्न करू नको, कारण लग्नाच्या आधी त्यांनी सांगितलं होतं की मला जुगार खेळण्याचं किंवा दारू पिण्याचं व्यसन आहे वगैरे. पण एवढं सगळं असताना सुद्धा त्यांनी अ, त्यांच्यासोबत एक मनापासून प्रेम केलं आणि आपला संसार त्यांनी पूर्ण केला. त्यानंतर त्यांनी अ, ज्यावेळेस त्यांच्या कुटुंबावर अडचण आली त्यावेळेस त्यांचा मुलगा गश्मीर, अ, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तो अ, ते सुंदर एक कलाकार बी आहे, त्याचे अनेक अ, काही सिनेमाही आले, लोकांना ते फार आवडले. पण एक मुलगा म्हणून सुद्धा अ, त्यांनी अ, म- त्यांनी त्या त्यांनी उल्लेख केला की अगदी अ, वयाच्या दहा, मला असं वाटतं ते बारावीनंतर, दहावी बारावीनंतर त्यांनी अ, कुटुंबाची जबाबदारी चालू केली, घे घ्यायला सुरुवात केली, अकॅडमी त्यांनी चालवली आणि अ, अ, आधीच्या चुकीच्या डिसिजनमुळे त्यांच्यावर जे कर्ज झालं होतं ते कर्जसुद्धा त्यांनी फेडलं. आणि अ, एक एक लेडी म्हणून अ, मला असं वाटतं की हे पुस्तक वाचल्यानंतर की एक संघर्ष कसा असतो आणि एक नातं कसं असतं, नातं टिकवण्याचा प्रयत्न कसा केला जातो किंवा कशा पद्धतीने अ, एक त्यातून उभारी घेत घेता येते आणि कुटुंब मुलां मु- मुलाच्या मदतीने असेल, मैत्रिणीच्या मित्र म मदतीने असेल, एक अ, आयुष्याला कसं सावरण्याचा प्रयत्न केला, हे सगळं यामध्ये खरं तर दिलेलं आहे. आणि अ, यामध्ये खरं तर आज रवींद्र महाजनी या जगामध्ये नाहीत, अ, आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूयात. पण अ, त्यांच्याबद्दलच्या अनेक गोष्टी त्यांनी जरी मा मांडल्या असतील किंवा त्यांची निगेटिव्ह गोष्टी जरी मांडल्या असतील, तर शेवटी एक व्यक्ती म्हणून, अ, एक बायको म्हणून अ, त्यांचा जो सहवास त्यांना मिळाला ते त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. <coughs> त्यातून एक पॉझिटिव्ह मेसेज आपल्या सगळ्यांना आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना स्ट्रॉंगली रिकमेंड करेल की हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा. अ, एक अ, एक एक वेगळ्या प्रकारचा पॉझिटिव्ह मेसेजसुद्धा या माध्यमातून आहे. आणि रवींद्र महाजनी यांनीसुद्धा खूप अ, आपल्या रसिकांवर प्रेम केलेले आहे. त्यांनी अनेक सिनेमा, त्यांची अनेक गाजलेली गाणी आहेत, अ, सिनेमातली अनेक अ, त्यांनी अभिनय सु खूप सुंदर अ, हे केलेलं आहे. तो सो रवींद्र महाजनी हे आपल्या सगळ्यांच्या आठवणीत कायमस्वरूपी राहतील असं मला वाटतं. त्यामुळे त्यांनी निगेटिव्ह बाजू त्यांनी स्वतःसुद्धा ऑलरेडी सांगितलेली आहे. त्यामुळे अ, आपण अ, याकडे फक्त निगेटिव्ह अँगलने न बघता एक कुटुंबातला एक प्रसंग घडला, एक हिरोच्या रिअल लाईफमध्ये सुद्धा काय काय आव्हानाला तो हे करत होता आणि अ, जमेल तितकं त्यांनी संसार अ, सांभाळून अ, करण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. सो हे चरित्र नक्की वाचा. आता ॲमेझॉनला बेस्ट सेलर हे चरित्र आहे आणि अ, ह्यातील अनेक नवीन पैलू तुम्हाला अ, अ, उलगडायला मिळतील. ज्यावेळेस ते वारले होते त्यावेळेस त्यांच्या मिसेसला म्हणजे बघा, म्हणजे त्यांनी त्यातलं एक छान उदाहरण सांगितलं की त्या दिवशी अ, त्यांच्या मिसेसला खूप उलट्या आल्या होत्या, कारण ते एकटे राहत होते. अ, अ, एक दोन दिवस बहुतेक ते वारल्यानंतर सुद्धा कुणाशी संपर्क अ, कुणाला ते लक्षात आलं नव्हतं. तर अ, त्यांच्या मिसेसला उलट्या होत होत्या, मुलाला अ, एक मांसा म्हणजे असा स्मेल येत होता घरामध्ये आणि तो एकट्या त्यालाच येत होता. तर त्यावेळेस बहुतेक आपल्यावर जीव असणाऱ्या अ, लोकांना तो एक मेसेज होता की आता माझं जीवन संपलेलं आहे, आता तुम्ही मला घेऊन जा, असं असं कदाचित तो बोध असावा असं या पुस्तकात नमूद केलेलं आहे. सो तर अ, आपले ग्रेट ॲक्टर रवींद्र महाजनी यांनाही आपण श्रद्धांजली परत एकदा अर्पण करतो. एक सुंदर हलकं फुलकं आयुष्य आहे, संसार आहे, तर त्यांनी कशा पद्धतीने त्यांनी तो अ, नेटाने करण्याचा प्रयत्न केला, तो एक पॉझिटिव्ह मेसेज आहे. तर अ, तुम्ही सगळ्यांनी वाचा. तुम्हाला काय वाटलं, कोणती गोष्ट त्यातली आवडली नक्की आम्हाला कळवा. धन्यवाद.